आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले रुद्र सोसायटीचे गणपती गणेश उत्सव मंडळाचे अध्यक्ष सतीश भाऊ बाबर, त्यांची संपूर्ण कार्यकारिणी मंडळ, उपस्थित असलेले सगळे लहान बालकं आणि ज्येष्ठ नागरिक बंधू आणि भगिनी, आजचा कार्यक्रम म्हणजे गेल्या आठ दिवसापासून आपल्या सोसायटीमध्ये जो उत्सव चालू होता त्या उत्सवाची परिणती आहे. ज्या मुलांना बक्षीस मिळणार आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांना मिळणार नाही त्यांनी गणपती बाप्पाला प्रार्थना करावी, पुढच्या वर्षी नंबर तुमचं शंभर टक्के येणार. मित्र, आज आमचा सत्कार केला, या पालकांचा सत्कार करायचं भाग्य तुम्हा बालकांना मिळालेलं आहे. हे पुण्याची मिळाले, ही पुण्याची शिदोरी तुम्ही आयुष्यभर जपणार आहे आणि या शिदोरीचा हिस्सा तुम्ही तुमच्या मुलांना देणार आहे की आपले पालक कसे वागतायत ज्येष्ठ नागरिकांशी, हे तुम्हाला भविष्यात कामात येणार आहे. ही हिंदू संस्कृती आहे, हिंदू संस्कृती शिकवण हीच आहे की ज्येष्ठांचा आदर करा. आणि आपल्या सोसायटीतले सगळे बालक आहेत आमचे, आपला सत्कार अगदी नम्रपणे करतात तुम्ही. प्रत्येक वर्षी आपली परंपरा चालूच आलेली, ही परंपरा पुढेही टिकवून ठेवावी अशी मी गणेशाचरणी प्रार्थना करतो. आणि एक आवाहन करू इच्छितो की ज्येष्ठांचा तुम्ही जिथे असा आदर ठेवता तसाच आदर बाहेर सुद्धा ठेवा. बाहेर जर तुम्हाला कोणी ज्येष्ठ नागरिक दिसले, अपंग दिसले, त्यांना मदतीचा हात द्या. काही ठिकाणी रस्त्यावर प्रवास करताना अडचण येते, इकडे खड्डा आहे, इकडे चिखल आहे, तो माणूस जाऊ शकत नाही, तिथं त्यांना थोडंसं तुम्ही थांबून त्यांना मदतीचा हात करावा. ही संस्काराची शिदोरी जपून ठेवा अशी मी तुम्हाला एक आवाहन करतो. ही मोठी शिदोरी तुम्ही जपली तर तुम्हाला भविष्यात ही शिदोरी तुम्हाला कामात येणार. दुसरं असं, यावर्षी आपल्याकडे प्रथमच वाद्य गर्जना तयार केली. वाद्य गर्जना ही ढोल ताशाची पहिलं वर्ष होतं. मी तर म्हणतो काय त्या महिलांचं कौतुक करावं तेवढं कमी, किती कौतुक करावं त्या महिलांचं ढोल वाजवण्यामध्ये. अगदी रणरागिणीचं रूप त्यांनी घेतलं होतं. अगदी प्रवीण दादाच्या माध्यमातून त्यांच्या संघटनातून एक ढोल पथक अगदी जबरदस्त वाजवलं, अगदी जबरदस्त की त्याचं कौतुक होऊ शकत नाही. अगदी लहान लहान मुलं ताशा वाजवत होते हो, त्याचं तर कौतुक होऊ शकत नाही, जबरदस्त वाजवलं. काही हरकत नाही, पुढच्या वर्षी और जोर से बजाव.
हे पहिलं वर्ष होतं, पुढच्या वर्षी और बजाव जबरदस्त उत्सव साजरा केला जाईल. गेल्या आठ दिवसापासून आपले सचिन भाऊ आबळ आणि त्यांचे कार्यकारिणी मंडळ सर्व एक मताने, एक दिलाने, एक विचाराने सगळे उत्सव अगदी उत्साहात साजरा केले. त्यामुळे ते सगळे टीमचं मी अभिनंदन करतो. आमच्या ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान केला. ही परंपरा पुढे टिकवून ठेवा. ही शिदोरी तुमच्या आयुष्यात कामात येईल. मी सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने तुमचं अभिनंदन करतो, तुम्हाला धन्यवाद देतो.